तर नमस्कार मंडळी, कालची जी आपली रेसिपी अर्धी राहिलेली आहे ती मी तुम्हाला आता दाखवते. तर बघा, आपण काल तो जो सांजा बनवलेला होता सारणासाठी पुऱ्यांसाठी, तर तो बघा हे आहे सांजोऱ्याचा, किती छान झाला आहे बघा, एकदम मऊ आणि एकदम भारी. त्यात जे उरलेलं होतं ना आपलं जे पाक, तो याच्यात टाकण्याची काही गरज राहिलेली नाही, एकदम मऊ आणि छान झालेला आहे.
आणि छान जाळी पण पडली.
जाळी पण पडली. आणि त्याच्यासाठी जे लागणारे साहित्य तुम्हाला मी दाखवते. तर बघ, हा पाव किलो मी आटा घेत मैदा घेतलेला आहे. हा मैदा हा बी भरपूर होईल, पण मी पाव किलोच घेतलेला आहे. यात टाकण्यासाठी मी मीठ आहे आणि हे मोहन सा मोहन घेतलेले, हे गरम करते मी आणि ती यात टाकेल. आणि हे पाणी हे हे टाकल्यानंतर, मीठ टाकल्यानंतर मी हे मळून घेईल, मग मी तुम्हाला परत दाखवते. यात चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि हे जे मी मोहन केलेलं आहे तेलाचं ते ह्याच्यात टाकते आता. आणि पाणी टाकून मळायचं हे पीठ.
आणि मोहन टाकलं थोड्याशा अशा गाठी गाठी येतात, त्या चांगलं स्प्रेड करून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा पुऱ्या लाटतो तेव्हा त्यामध्ये वगैरे येणार नाही. छान सॉफ्ट करून घ्यायचं पीठ. तर मम्मी सगळ्या अशा काही गुठळ्या असेल त्या काढून घेते. थोडं थोडं पाणी करून मळायचं पीठ, जेणेकरून खूप असं प-, पास पातळ पण नको व्हायला. मम्मी असं नरम का तो क-, कडक मळायचं आहे?
नाही नरम नाही, आपल्या पुऱ्याला बनवतो तसंच म्हणायचं, कारण याची पुरी तयार झाली पाहिजे आणि त्या पुरीचं पुरी करून त्यात सारण आपल्याला भरायचं आहे ना.
हो, ती पुरी अशी सारण व्यवस्थित बसलं पाहिजे.
हो, अशा पद्धतीनेच मळायचं ते.
हं.
तर बघा ही साईज घ्यायची, कारण आपल्याला एका साईडने बनवायची तर ती मोठी करायची एकच, ती तशी मी तुम्हाला दाखवतेच. आणि बघा हा, हा साचा आहे, हा साचा थोडंसं असं कोरडं पीठ टाकायचं, त्यात ही एक मोठी करायची अशी आणि ही अशी टाकायची. असं टाकल्यानंतर हे सारण आपल्याला त्यात टाकायचं आहे.
सारण किती प्रमाणात भरायचं वगैरे बघून.
त्याचा तो त्याचं प्रमाण दाखवायला काय नाही, तो जो साचा आहे ना त्या मापाचाच आहे, तेवढं जेवढं त्यात मावतं ना तेवढं आपण टाकणारच आहे. हे बघा किती सुंदर असा आकार आलेला आहे त्याला, इतकं छान आमचं सारण झालं आहे.
तर मम्मीने हे जे पीठ मळलं होतं तर हे बघा छान मस्त नरम झालेलं आहे. तर आता आम्ही करव्या घेतो, मी मम्मीची मदत करते.
हां, आणि एक करायला घेतल्यानंतर याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे तरी बघा ही फिरकी आहे केल्यानंतर, आणि हा साचा आहे. आपण साचेचं पण करू शकतो. ह्या फार नाजूक नाजूक होतात पण बऱ्या असतात, दिसायला छान दिसतात त्या, त्याच्यामुळे काही साच्याचे पण करेल मी आणि काही फिरकीचे पण करेल. त्याच्यासाठी लागणारं हे हे मळलेलं पीठ आहे, हे कोरडं पीठ लावण्यासाठी, हे थोडं दूध आहे आणि या दुधासाठी हा कापूस आहे. हा कापूस असं केल्यानंतर असं लावायचं तो आणि मग कटिंग करायची, तसं मी तुम्हाला दाखवतेच आहे. आणि हे पोळपाट लाटणं घेतलेलं आहे, हे केल्यानंतर या सुपामध्ये ठेवायच्या, मग निशानंतर तळेल ते तुम्हाला दाखवेलच. तर बघा चला आपण करू.
चला तर आमच्याकडे अशा फिरक्या आहे बघा, ही एक आहे, परत ही अशी ही आहे. तर मी जवळनं दाखवते तुम्हाला.
तर बघा हा पावशेर मैद्याचा गोळा माझा मकू मळून झालेला आहे, एकदम मऊ लसलशीत मस्तपैकी. हा थोडा आता पाच दहा मिनिटासाठी प्लेटमध्ये ठेवते मी, म्हणजे थोडं मुरल याच्यात मोहन करून टाकलेले. मोहन याच्यासाठी आपण टाकतो का ज्यावेळेस आपण पुरी खातो ना त्यावेळेस ती कडक लागली लागत नाही, एकदम मऊ खुसखुशीत लागते, त्याच्यासाठी आपल्याला मोहन टाकावं लागतं. बघा हे किती छान भरून झालेलं आहे, त्याला आकार वगैरे मी दिला आहे. आणि हे जे दूध घेतलंय ना ते दुधात असा कापूस लावून बघा हे असं लावायचं, म्हणजे याला ना आपल्याला जोर लागणार नाही कटिंगसाठी, म्हणजे हे पॅक बसले. तळताना जर फुटले ना तर त्याला खूप तेल जातं मग, आणि असं दाबायचं. मी हाताचे पण करून दाखवणार आहे तुम्हाला आणि हे सोऱ्याचे पण.
मम्मी काही एक दोन प्रकार आहे ते करून दाखवणार आहे. आता ह्या या साच्याचे केले, आता बघू पुढचं आपण. वा,
तर बघा ही साच्याची मी करून दाखवली तुम्हाला.
एक झाली आहे.
हो. तर मी आता दुसरी पुरी बनवण्यासाठी लाटायला घेतलेली गोल हे.
ह्या अशा छोट्या छोट्या दोन लाटून घ्यायच्या.
हो, मी आता जेवढे प्रकार मला येतात त्याच्यातलं मी एक एक करून दाखवते, नंतर मी लाटून देईल, मग मी बनवेल. पूर्वी काही असे साचे वगैरे नव्हते, तर हातानेच करायचे लेडीज.
आता दुसरी लाटायला घेतली मम्मीने.
तर बघा, ह्या दोन पुऱ्या लाटून झाल्या. आता यात मी हे भरते सारण.
आता ही दुसरी कशी करायची ते पण बघून घ्या. परत दुधाचा थोडा हात लावायचा आहे जेणेकरून पॅक होईल पुरी.
आणि जी आपण एक बनवून ठेवली होती ती यातनं अशी वरतून लावायची तिला, अशी आपल्याला दाबायची. आणि ही फिरकी त्याची, या फिरकीने कट करायची ते.
चांगला गोल शेप घ्यायचा आहे आणि एकदम जपून करायचे, कारण की मध्ये सारण असतं तर साईडने तुम्ही जेव्हाही कट कराल तर एकदम जपून करा, नाही तर थोडं जरी धक्का लागला का सारण बाहेर निघायची शक्यता असते. वाव, सुंदर झाली ही पण बघा, ही पण झाली.
आता मी परत दुसरा प्रकार दाखवते.
हा तिसरा प्रकार आहे आता.
हा तिसरा प्रकार.
किती बघा ना माझी मम्मी कशी मन लावून करते. काय आहे का चेहऱ्यावर तिच्या थकवा? नाही.
तर ही झाली लाटून. हा तसाच प्रकार आहे, पण तो साचेने केलेला आहे, मी हाताने करते.
मम्मी ह्या आपण शेपची केली ती पण तुम्हाला आपल्याला हळूच एकदम हळूच कटिंग करून घ्यायची आहे त्या चम्मचने. दुधाचा हात लावला आहे मम्मीने. आता मम्मी कट करते फिरकीने. हां, ओके.
तर बघा, हे दोन प्रकार झाले, अजून तीन प्रकार झाले, अजून एक दाखवते. ही थोडी जरा मोठी घेतली कारण हे मोठं बनवायचं आहे.
तर हा चौथा प्रकार आहे आपला. हा जरा युनिकच आहे. इकडनं एक भाग घेतला, तिकडनं एक भाग घेतला.
मला झूम करून दाखवले बघा, मम्मीने असं केलेलं आहे. त्याचे दोन
ज्या आपण पुऱ्या करतो ना त्याच्यावर हा राखणदार असतो. जे जेवढ्या बी असतात तेवढ्या, मग नंतर तळल्यानंतर याला पण तळतात आणि लास्टला ज्यावेळेस आपल्या पुऱ्या वगैरे सगळ्या संपतात ना तेव्हा तो खायचा असतो. तर बघा हा मी याला इथं ठेवते.
<laughs> किती महत्त्व आहे सगळ्या गोष्टींचं. तर लाटून देते मी मम्मीला आता.
पीठ पीठ लावते.
बस. तर बघा, एवढ्या साईजमध्ये मी लाटली आहे. आता मम्मीला मी भरून देते, एक करून देते, मम्मी भरेल. ही माझी दुसरी पण लाटून झाली.
तिथं ठेव.
इकडं मम्मी करते. उद्याची पण आपली खूप गडबड राहील. उद्या अक्षय तिथी असल्यामुळे असल्यामुळे सकाळी रस, पुरणाच्या पोळ्या. आणि सगळेजण मला म्हणताय का पटकन लवकर तुझं घर दाखव, होम टूर दाखव. मी दाखवणारच आहे, लवकरच दाखवणार आहे.
परत आता इकडनं जो भाग आहे तिकडे दूध लावून घ्यायचं आहे थोडंसं इकडे वर. हां, हा इकडून फोल्ड केला. आता त्या साईडने दूध थोडंसं आपल्याला लावून घ्यायचं आहे दूध. आणि हां, आता इकडनं पॅक केला आपण.
म्हणजे पॅक चिटकतं ते.
तर मम्मी काहीतरी करते, ते व्यवस्थित बघा सगळ्यांनी. तुम्ही पण बघा, काही आठवतंय, काही वेगळं करते मम्मी, सांगू सांगा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की. हे काय होतंय, मम्मी काय नेमकं करते, मला पण अंदाज नाही आहे, मीही बघतेच आहे. कसला तर डोळे दिसत आहे मला, थोडंसं आकार दिसतोय चे स्माइली. <laughs> हेही मी पहिल्यांदाच बघितलं मम्मीने जेही केलं आहे ते, याच्या आधी नाही पाहिलेलं मी कधी. तर मम्मी हे गावाकडे करता का म्हणजे?
ही गावाकडे करतात. हे ज्या सांजोऱ्या केल्या ना त्याचा हा राखणदार असतो.
ओके,
हो, तर त्याच्याकरता हे केलेलं असतात. तर इथे एक हात लावते आणि जी माचीची काडी असते ना ती माचीची काडी त्याच्या हातात ठेवते, म्हणजे तो पहारा देतो याच्यावर, यांनी खाल्लं नाही पाहिजे कोणी.
हां, म्हणजे असं एक रीत ही.
हो, रीत आहे, पद्धत आहे.
आता मम्मी हात करते आणि तुम्ही बघा मम्मी. तर मी तेल आहे ना गरम करायला ठेवलं होतं, आता बऱ्यापैकी चांगलं त झालंय गरम. थोडं मी टाकून बघते, झालंय. तर मी थोडंसं टाकून बघितलं आपलं पिठाचं हे, तर चांगल्यापैकी गरम झालं आहे. तर आता मी तळायला घेते. तर आता ही सांजोरी आहे, तर मी ही तळायला घेते.
एक एक हळूच टाकायची आणि मध्यम आच गॅसवर तळायची आहे. आणि एक जर लाटता आहे तर लगेच तळायला घ्यायचं, जेणेकरून ते कडक वगैरे व्हायला नको.
फुटतात त्या मैद्याच्या असल्यामुळे, मैद्याच्या असल्यामुळे
त्या तुटतात मग, मैद्याच्या असल्यामुळे त्या तुटतात मग हळूहळू. आणि आता मंद याच्यावर होऊ द्यायचं. हे बघा, वरनं थोडंसं तेल टाकायचं. आणि मी गॅस पण बारीकच ठेवलेला आहे, जोरात नाही. तर सगळ्यांच्या तोंडाला पाणी येत असेल. असा काही वेगळा आयटम केला तर आपलं तर मन करता करताच भरून जातं, कारण की तेलाच्या वासाने. पण घरच्यांना खूप तोंडाला पाणी येतं हे असं बघितल्यावर, काही वेगळं केल्यावर. हे बघा, मी प आता उलटी उलटं केलेली ही. हे बघा, छानपैकी तळल्या गेली आणि मी बारीक याच्यावरच तळते गॅसवर. तर हे बघा, यात तळून झालं आहे, मस्त खमंग झालेले आहे. आणि त्याला असं लेअर पण आलेली आहे बघा छोटीशी, आपण मोहन टाकल्यामुळे खुसखुशीत झालं आहे मस्त. आ हा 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 हे बा मस्त. मी इथे काढून ठेवते. आता दुसरी करायला घेते. हे जे मम्मीने वेगवेगळ्या शेपमध्ये केलं होतं ते टाकते.
राखणदार आहे ते.
अजून राखणदार नाही तळायला घेतला. आणि गावाकडे ना ह्या साईजमध्येच होते, मोठ्या मोठ्या बनवतात. हे आपण एक नाजूक बनवतो. आता आता ह्या सगळ्या आम्ही अशाच बनवल्या, पण हे मम्मी दाखवल्यापुरतं. ही मोठी वाटत असेल तुम्हाला, पण गावाकडे अशाच मोठ्या मोठ्या करतात नाही का. आणि मी बारीक गॅसवरच तळते. हे बघा, बारीकच गॅस आहे, मोठा केलेला नाही मी. अशी टम फुगली मस्त ही, नाही झालेली अजून, थोडीशी पलटवते.
थोडं जोरात कर ना जरा.
थोडा नॉर्मल, मम्मी म्हणे जोरात कर गॅस, तो बघ करते मी. जास्त अशा खरूप जास्त अशा हे पण नको दिसायला, अशा दिसायला पण चांगल्या वाटतात आणि खरबूज पण लागतात.
आता मी परत टाकली आहे, परत तळायला घेते. हे जे मम्मीने गोलसर केले होते त्या तळायला घेतल्या मी आता. हा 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 मस्त फुगलाय. जास्त लालसर पण व्हायला नको, बारीक गॅस करते थोडासा. तर बघा रेडी झालाय सांजोऱ्या म्हणजे कानवले. हे बघा बघा किती सुंदर झालेले. हे मी सर्व तळले, मम्मीने मला भरून दिले आणि मी तळले सर्व. तर तुम्ही बघा, मी हे खाऊन दाखवले असते पण उद्या नैवेद्याला ठेवायचे म्हणून मी आता त्याला खाऊ पण शकत नाही. उद्या जेव्हाही आम्ही घेऊ प्रसादाला, मम्मी घेईल तर मम्मी दाखवणारच आहे तुम्हाला. तर हे बघा एवढे झाले. तर घरात थोडेच मेंबर असल्यामुळे हे थोडेच केले, नाही तर आम्ही थोडे जास्त केले असत्या, पण घरात पण खाणारे कमी आहे म्हणून एवढेच केले. आणि कसे झाले ते नक्की सांगा. आणि या व्हिडिओ मम्मीला जरा बाहेर पण जायचं होतं तर मम्मी गेली आहे, तर एंड करणार मीच व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.